नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये अवेळी पाऊस नुकस आणि त्यानंतर ढगफुटी असेल, अतिवृष्टी असेल, अशा शे शेतकऱ्याचे पंचनामे काय झालेले आहेत, अंतिम टप्प्यात आलेले आहेत. काही भागात आता एक दोन दोन तीन दिवसापूर्वी बऱ्याच ठिकाणी काय झालेलं आहे, अतिवृष्टी झालेली आहेत. पिकाचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहेत. काहींचं सोयाबीन असेल, काहींचं तूर असेल, काहींचे तुरीचं जर पाहिलं तर तुम्ही आता खूप मोठ्या प्रमाणात तुरीचं नुकसान झालेलं आहे, कारण तुरीमध्ये पाणी साचलं आहे आणि पाणी साचलं असून काय झालेले आहे, तर तुरीचं पीक उमळून चाललेलं आहे, ते जळून चाललेलं आहे. त्यानंतर उडदाचं तर तसंच आहे, उडीद काढण्या म्हणजे उडदाचं पण खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्यानंतर मूग असेल, मुगाचं तर खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, कारण पावसामुळे सर्व शेंगा काय झालेल्या आहेत, फुटून खाली जमिनीवर गळून मातीमध्ये पडलेले आहेत. पूर्ण त्याचे झाडं वगैरे विरघळून गेलेले आहेत. त्यानंतर कपाशीचं सुद्धा तसंच आहे, कपाशीच्या हिशा हिशा जमिनीमध्ये पाणी साचलेलं आहे आणि पाणी साचून मग तो काय झालेला आहे, सुकायला लागलेले आहेत, करपायला लागलेले आहेत. त्यानंतर काहींचं वाहून गेलं असेल, असे सर्व पिकाचं काय झालेलं आहे, दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं काय झालेलं आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अशा सर्व शेतकऱ्यांना काय झालेलं आहे, शासनाच्या थरावर पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि ते पंचनामे आता अंतिम टप्प्यात आहेत. मग काय होणार आहे, शासन पूर्ण भागाचे काय होणार आहे, पंचनामे करून घेणार आहे आणि त्यानंतर मग कोणत्या भागामध्ये किती प मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला आहे, किती पडला आहे पडला आहे, त्यानंतर कोणत्या पिकाचं किती नुकसान झालेलं आहे, हे सर्व काय होणार आहे तर येत्या काही थोड्या दिवसांमध्येच काय पंचनामे शासन करायला करणार आहे. त्यामुळं मग दोन हजार पंचवीसमध्ये जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं, नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना काही ना काही शासन काय करणार आहे, जसं नुकसान झालेलं आहे त्या हिशोबावर काय करणार आहे, त्याची भरपाई देणार आहे. त्यामुळं आता थोड्या दिवसामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये मग इकडं काय नांदेडकडं असेल, नांदेडला खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे. त्यानंतर धाराशिवला, त्याच्यानंतर इकडं बीड असेल, उस्मानाबाद असेल, तिकडं जालना असेल, अशा खूप मोठ्या प्रमाणावर काय झालेलं आहे तर ह्या जिल्ह्याला जिल्ह्यामध्ये पावसाचा फटका बसलेला आहे. म्हणजे अति खूप मोठ्या प्रमाणावर काही ठिकाण तर ढगफुटी झालेले आहे, पिकं वाहून गेलेले आहेत. असं सर्व शेतकऱ्याचे काय करणार आहे तर शासन स्तरावर पंचनामे करणार आहेत आणि ते पंचनामे काय झालेले तर आता अंतिम टप्प्यात आलेले आहेत. म्हणजे आता थोड्या दिवसामध्ये काय होणार आहे, पंचनामे करायला सुरुवात होणार आहे. मग सर्व भागामध्ये काय होणार आहेत, महसूल मंडळावाईज शासनाचे लोक येतील आणि पंचनामा करतील, बघतील कोणतं पिकाचं नुकसान झालेलं आहे आहे का नाही, त्याच्या याद्या जाहीर करतील, मग ते शासनाला पाठवतील. मग शासन मग कोणत्या ह्याला किती, कोणत्या महसूल मंडळाला किती किती नुकसान झालेलं आहे त्या हिशोबावर मग स शासन काय करणार आहे, शेतकऱ्याला अनुदान सोडणार आहे. पण आता थोड्या दिवसामध्ये काय होणार आहे, आपल्या याचा पिकाचा पंचनामा करून घ्यायचा आहे, कारण शासनाचे लोक आता येणार आहेत. महसूल मंडळावाईज पंचनामा करून नुकसान ज्या टक्केवारी ज्या क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे महसूल मंडळाचं, एवढं एवढं क्षेत्र झालेलं आहे, कापसाचं असं असेल, नंतर कापसाचं क्षेत्र सांगितलं जाईल, तुरीचं सांगितलं जाईल, मुगाचं सांगितलं जाईल, अशा क्षेत्राचं काय केलं जातं, शासनाला अहवाल पाठवला जातो. आणि ह्या भागामध्ये एवढं नुकसान झालं, त्या भागामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, आहे का नाही, पूर्ण राज्याचा सर्व काय केला जातो, अहवाल एकत्र तयार केला जातो आणि तो मग पूर्ण शा शासनाला पाठवून जातो. त्यानुसार मग आपल्याला काय होतं, अनुदान, नुकसान भरपाई काय होते, मिळते. त्यासाठी ई पीक पाहणी खूप अत्यंत महत्त्वाची आहे. ई पीक पाहणी सर्वांनी करून घ्या, तरच आपल्याला ह्या सर्व योजनेचा काय होणार आहे, लाभ मिळणार आहे आणि अनुदान व पीक विमा वगैरे सर्व काही मिळणार आहे. त्यासाठी ई पीक पाहणी बंधनकारक केलेली आहे.